अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र बात जेव्हा काही जागांवर चर्चा सुरू आहे आणि आपण आघाडीत आहोत तेव्हा आघाडी धर्म पाळणं ही सर्वांची जबाबदारी काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांची शिवसेना ठाकरे गटाच्या यादीवर नाराजी ज्यामध्ये सांगली मुंबईतील ज्या जा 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 जागांवर चर्चा सुरू होती तेथीलही उमेदवार जाहीर केले जेव्हा आम्ही त्या प्रलंबित जागांच्या संदर्भाने चर्चेमध्ये आहोत काँग्रेसची त्या जागांच्या बाबत आग्रही मागणी आहे अजूनही त्यावर तोडगा निघालेला नाही असं असताना त्या जागांवरून उमेदवार जाहीर ही योग्य नाही आघाडी धर्माचं पालन सगळ्यांनीच केलं पाहिजे असं माझं मत आहे अजूनही वेळ गेलेला नाही शिवसेनेने या जागांवर फेरविचार करावा शेवटी आगा, आघाडी धर्म म्हणून काही गोष्टीची काळजी आम्ही तिघांनी घेतली पाहिजे आणि आमच्या मित्रांनी घेतली पाहिजे दुर्दैवाने ती घेतलेली दिसत नाही ही वस्तुस्थिती आहे ठीक आहे, आहे, आ, आहे ले ले ना आमचा आग्रह आहेच आहे आणि त्यामुळे दिल्लीला सुद्धा वस्तुस्थिती आम्ही कळवलेली आहे काय परिस्थिती आहे ही कळवलेलं आहे विश्वजित कदम आणि काही त्यांचे सहकारी हे गेले असतील दिल्लीला ही परिस्थिती सांगतील ते दिल्लीतून मार्गदर्शन घेतील नाही आव्हान तर आमचं आहेच आहे अजूनही काही वेळ गेलेली नाही अजूनही एकत्र बसलं पाहिजे मार्ग काढले पाहिजे मी आता शिवसेनेने जाहीर केली यादी किंवा वंचितने आज निर्णय काही घेतला या सगळ्याच्या बाबतीत फेरविचार करणं आणि आघाडी म्हणून आम्ही पुढे जाणं ही काळाची गरज आहे खरं म्हणजे वंचितने सुद्धा जाहीर केलेलं आहे आमचा सातत्यानं आघाडी म्हणून सुद्धा आग्रह राहिलेला आहे की वंचितने आमच्या समवेत राहावे देशातला इतिहास एक वेगळ्या पद्धतीनं वळणावर आहे कशा पद्धतीनं लोकशाही पुढे जाणार राज्यघटनेचं काय होणार ही चर्चा ज्यावेळेस आहे त्यावेळेस एक विचाराची आम्ही असलेली की ज्यांना ही लोकशाही वाचवायची त्यांनी एकत्र राहणं आवश्यक आहे म्हणून मनापासून प्रयत्न आमचा होता काँग्रेस म्हणून सुद्धा आम्ही त्यामध्ये पुढाकार घेतलेला होता त्यांनी जाहीर केलेला आहे आता एकत्र आम्ही बसू त्यावेळेस यावर आघाडी म्हणून एकत्र बसू त्यावेळेस चर्चा होईल आज शिवसेना उद्धवजींच्या शिवसेनेनी यादी जाहीर केलेली आहे खरं म्हणजे त्यामध्ये सांगली त्यांनी जाहीर करणं किंवा मुंबईमधला सुद्धा धारावी जिथे ये येते तो मतदारसंघ जाहीर करणं हे योग्य झालं नाही असं माझं मत आहे त्यांनी असं जाहीर करायला नको होतं ज्यावेळेस आम्ही चर्चेमध्ये आहोत यामध्ये शेवटी एकत्र ज्यावेळेस आम्ही आघाडी आहे तो आघाडी धर्म असतो आणि तो, तो सर्वांनीच पाळला पाहिजे त्यामुळं त्यांनी हे जागा जाहीर करणं योग्य नाही आमचा आजही आग्रह या जागेसाठी आहे एवढंच नाही तर भिवंडीच्या हो जागेसाठी सुद्धा आमचा आग्रह आहे आणि या बाबतीत जे जाहीर केलं आहे बाबतीत शिवसेनेने फेरविचार करावा असे मी म्हणेल बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या नाही